येशू माझा पेन तिकडून आणून दे का बाळा. येशू माझा मोबाईल तिकडे तेवढा दे ना. Pen pen mobile mobile sorry. चला बाळांनो, माझा वन प्लस दे ना तिथून, वन प्लस. चला चला, गुड इव्हिनिंग सर्वांना. चला गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग. चला होतील मुलं जॉईन. चला हा बाळा करतो ना बाळा, एक दोन मिनिटं इकडे तिकडे होतात. हा असं का? हा आजचा पेपर जरा मुलांना थोडासा जडच गेला असेल. ठीक आहे ठीक आहे, मुलं जॉईन होत आहेत, 2 मिनिटं फक्त. आजचा पेपर तुम्हाला सर्व, हा ज्यांना ज्यांना पेपर पाहिजे असेल तर तो पेपर आपल्या त्या ठिकाणी टेलिग्राम चॅनलवरती आहे आणि टेलिग्रामची जी लिंक आहे तर त्या टेलिग्रामची लिंक मी वरती दिलेली आहे, त्यामुळे ओके चला ठीक आहे, चला स्टार्ट करतो. हा चला, पेपर थोडासा कडकच होता आजचा. कडक म्हणण्यापेक्षा तुमच्या दृष्टीने तुम्हाला वाटलं असेल. ओ येस येस, चला <clears throat> start करतोय आपण आता. येस ओके ओके ओके, सर्वांना गुड इव्हिनिंग. स्टार्ट करतोय फर्स्ट क्वेश्चन. चला येत्या मुलं पण जॉईन होत आहे. चला ठीक आहे, ओके चालतंय. चला हा, तरी I think मला मिळालेल्या माहितीनुसार आजचा आपला जो काही फर्स्ट असेल तो जवळजवळ काहीतरी 92चा आहे आजचा मुलगा पण. छान, मुलांनी पेपर पण चांगले दिले. चला चला ठीक आहे, चला ठीक आहे बाबा. पहिलं आजचं एक्झाम्पल होतं, लक्ष द्या सर्वांनी. चला पहिलं एक्झाम्पलला स्टार्ट करू. हा सर्वांना टेलिग्राम वरती मिळून जाईल. आवाज वगैरे क्लिअर येतो एकदा सांगा मला. आणि पहिलं आजचं एक्झाम्पल आहे ते आपण स्टार्ट करतोय. चला ओके, ठीक आहे, चला ठीक आहे, लक्ष द्या बाळांनो, चला आता ओके. आजचं हे पहिलंच एक्झाम्पल होतं आपलं. पहा 5, 10 आणि 20 अशा क्रमागत सूट असल्यास एकत्रित सूट काढा म्हणले होते. आपल्याला अशा स्वरूपाचा प्रश्न दिला होता, एकत्रित सूट काढा. आता एकत्रित सूट काढताना एक गोष्ट लक्षात ठेवायची होती, वस्तूची किंमत माहित नाही तर आपल्याला त्या ठिकाणी 100 त्या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवावं लागते आणि पहिल्यांदा 5% सूट म्हणजे 95 छेदस्थानात आली 100, गुणाकारात अशी पहा पुन्हा 10 आहे तर या ठिकाणी 10% सूट म्हणजे 90 छेदस्थानात आले 100 आणि पुन्हा होते बाळांनो 20% सूट 80 छेदस्थानात या ठिकाणी राहिले 100. अशा सूट दिलेल्या होत्या. या संदर्भात लक्षात ठेवायचं सर्वांनी काय काय प्रश्नामध्ये म्हणताय पहा. आपल्याला 100 इकडेच गेले, हा एक शून्य, हा एक गेला, हा पण गेला, हा पण गेला. आता राहिले पहा इथं 5 1 5, 5 2 10 0, 5 1 5, 5 9 45. आता सरळ आहे बे एक बे शून्य, बे एक बे बे चौक 8. आता या ठिकाणी आपल्याला गुणाकार करायचा होता. 19 गुणाकारामध्ये 9 गुणाकारात 4 आणि छेदस्थानामध्ये 10 आलेले होते. आता आपला पाढा 19 तर इझी पार्ट आहे, त्यामध्ये विशेष काय नाही. 19 1 19, 19 9 171 आणि 171 ला आपण जर पुन्हा 4 न गुणलं, 4 1 4 7 चौक 28, 7 4 2 4 1 4 2 6. ओके, म्हणजे या ठिकाणी यांचा जो गुणाकार आहे सरळ 68.4 आणि 68 पॉईंट किंवा 684 छेदस्थानात 10 आले असते, राईट. पण हे 10 आहे ना, खाली एक घर शून्य असेल तर बाळांनो डावीकडे एक घर या, म्हणून या ठिकाणी 68.4, ज्यांचं 68.4 आलं ते फायनल उत्तर नाही, लक्षात ठेवा. 68.4 ही वस्तू 100 रुपयाला होती आणि 100ची वस्तू कितीला दिली 68.4 ला. तर आपल्याला त्यांनी विचारलं होतं एकत्रित सूट काय, बऱ्याच मुलांनी इथंच गडबड केली. एकत्रित सूट म्हणजे वस्तू 100ची होती, आपल्याला एकत्रित सूट विचारली, एकदम इझी होता. 100 मधून जर तुम्ही या ठिकाणी 68.4 मायनस केले असते तर पहा इथं बाळांनो 0 राहील, इथं राहिला 9, याही ठिकाणी 9 आणि इथं 10, 10तून या ठिकाणी 4 गेले 6, ओके 10तून 4 गेले 6, दशांश आहे, इथं राहिला 1 आणि इथं राहिले बाळांनो किती 3, म्हणून उत्तर येत होतं 31.6, 31.6 म्हणजे ऑप्शन क्रमांक 2. एकदम क्लिअर. मुलांनी बऱ्याच जणांनी इथं हा महत्वाचा गोंधळ केला असेल, मुलांना हे उत्तर आलं, मुलांनी डायरेक्ट हे टिक मार्क केलं, हे नव्हतं 68.4. येस, नेक्स्ट, एका पुस्तकाचा 4/5 भाग व 25 पाने वाचून झाल्यावर आणखीन 65 पाने वाचायची शिल्लक राहतात, तर त्या पुस्तकात 4/5 एकूण पाने किती? त्या पुस्तकाची 4/5. ओके, आता पुढला प्रश्न एकदम छान होता हा पण. कधी पण अशा स्वरूपाचे पाने पाने आहेत ना मुलांना, तर लक्षात ठेवा, हे पाने आहेत त्यांची पहिली बेरीज करा. पहिलं पाने किती 25, नंतरची पानं किती वाचलेली 65, 5 आणि 5 झाले 10, चालेल 6 7 8 आणि 1 आले 9, 90 पाने वाचली 90. मग काय करायचं लक्षात ठेवायचं, या ठिकाणी एकूण भाग किती पुस्तकाचे 5 आहे, 5 गुणाकारात 90 छेदस्थानात 5 पैकी 4 वाचले म्हणजे एकच बाकी राहिला, म्हणजे याच्यामध्ये काही जास्त टेन्शन घ्यायचं नाही. 9 5 45, 450 एकूण पान आहे.
एकूण पानं 450 असतील तर त्यातला 4/5 भाग म्हणतात. 4 छेदस्थानात 5 घेऊन टाकला आपण, 5 1 5, 5 9 45 90, गुणाकारामध्ये 4 करा, 9 चौक 36, 360 याचा फायनल आन्सर येत होता. लक्षात ठेवा, 450 नाही तर 300 काय 60 येऊन जाईल. ओके, समजलं असं सर्वांना? व्हेरी गुड, येस, छान, येस, व्हेरी नाईस, छान. पहा पुढला ए आणि बी, सगळ्या मुलांनी ना बराच वेळ घेण्या देण्या या उदाहरणाला घातला. इतकं सोपं उदाहरण होतं, मागल्या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये आलेला, मागल्या वर्षीचा पोलीस भरतीचा जो पेपर झाला असेल त्याला हे उदाहरण आलेलं आहे. ए आणि बी हे दोन मित्र SP कॉलेजच्या मैदानाभोवती गोलाकार एल फिरतात. ए ला फेरी पूर्ण करण्यासाठी 6 मिनिटे लागतात, त्यानंतर बी ला तीच एक फेरी पूर्ण करण्यासाठी 8 मिनिटे लागतात. दोघांनी सकाळी 6 वाजता धावायला सुरुवात केली होती, तर पुन्हा किती वाजता ते दोघे एकत्रित आरंभ बिंदू जवळ येऊन भेटतील? तर याच्यामध्ये फक्त ना बाळांनो, हा जो 6 आणि जो 8 आहे ना, या 6 आणि 8 चा लसावी काढायचा. तर उदाहरण वाचायला वेळ लागला असता पण सोडायला लागला नसता. 6 आणि 8 तुम्ही जर पाहिलं तर दोघे एकत्र कुठे येतील? या ठिकाणी बाळांनो येतील 24 ला. कुठे येणार आहे? 24 ला. पहा बरं, सावी चौक 24, 8 1 8, 8 त्रिक 24, म्हणजे हे दोघं एकत्रित किती मिनिटानंतर भेटणार होते? 24. ते म्हणले होते सकाळी 6 वाजता भेटले होते, बरोबर. तर 24 म्हणल्यानंतर किती मिनिटानंतर भेटणार आहे? एकदम लक्षात ठेवायचं, 6 वाजून 24 मिनिटं. काहीच करायचं नव्हतं, एकदम सिम्पली होतं. या ठिकाणी 6 आणि 8चा काय करायचं तुम्हाला, हे आलेले प्रश्न मागल्या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये आलेला प्रश्न आहे, लक्षात ठेवा. 6 वाजून 24 मिनिटं, ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, चला नेक्स्ट. समजलं असेल, ज्यांना नसेल तर मी बाजूला होतो, स्क्रीनशॉट काढून घ्या. चला नेक्स्ट, 2 2 3 5 आणि 0. येस, पुढलं पाहू उदाहरण आता. 2 3 5 आणि 0 या अंकांपासून जास्तीत जास्त किती संख्या तयार करता येतील? या अंकांपासून जास्तीत जास्त किती संख्या तयार करता येतील? पाहिलं असेल.